मस्त अशी शुक्रवार स्पेशल महालक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय असणारी मखाना आणि तांदळाची खीर. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षीस व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण आज मखाना आणि तांदळाची खीर बघणार आहे. बघा, त्याकरता मखाने घेतलेले आहे आता आणि तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. एक 2 ते 3 चम्मच पोहे खायचा. तो पाण्यामध्ये मी अर्धा तास भिजत ठेवला होता. आता कढईमध्ये साजूक तूप टाकायचं आहे आणि आपल्याला मखाना छान असा तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. आपण अजून एक सिक्रेट पदार्थ खिरीमध्ये घालणार आहे, त्यामुळे आपली खीर एकदम रबडीसारखी लागणार आहे आणि खूप सुंदर अशी महालक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय मखाना तांदळाची खीर आपली तयार होणार आहे. बघा, छान असे बारीक गॅसवर मखाना भाजून घ्यायचा आहे. आता तांदूळ भिजत घातलेले तांदूळ मी भाजणार नाही आहे, डायरेक्ट मिक्सरला पेस्ट करून घेणार आहे. आणि बघा, आता मखाना <clears throat> पण बारीक करून घेतला आणि तांदूळ पण छान असे बारीक करून घेतलेले आहे. आणि मखाना थोडासा जाड बारीक केलेला आहे, मी खूप बारीक नाही केला. आता बघा, कढईमध्ये आपल्याला दूध टाकायचे आहे. तुम्ही पाणी पण थोडंसं वापरू शकता, पण दुधामध्ये खूप सुंदर अशी ही खीर तयार होणार आहे नैवेद्याची. आणि बघा, आता दुधाला उकळी आल्यानंतर आपण जे तांदूळाची पेस्ट केलेली आहे ती थोडंसं पाणी टाकून हलवून मग टाकायची आहे, म्हणजे गाठी होणार नाही. आणि एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे तांदळाच्या गाठी होणार नाही. आणि बघा, आता आपण जे मखाण्याचं बारीक केलेलं आहे मखाना, तो पण टाकून घ्यायचा आहे थोडे तांदूळ शिजल्यानंतर आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर रबडीसारखी आपली खीर तयार होणार आहे. तुम्ही नक्की करून बघा, खूप सुंदर अशी ही खीर लागते. आता बघा, आपण एक सिक्रेट घालणार आहे. मी 1 ते 1.5 चम्मच मँगो कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं गरम करून थंड झालेलं दूध टाकून छान असं चम्मचने आता विरघडून घेणार आहे. तोपर्यंत आपली खीर बारीक गॅसवर शिजत आहे, मध्ये मध्ये हलवत राहायचं. आता बघा, छान अशी आता पेस्ट करून घेतली कस्टर्ड पावडरची. आणि बघा, आता खिरीला मस्त अशी उकळी आल्यानंतर आपल्याला कस्टर्ड पावडर जी आपण दूध टाकून पेस्ट केलेली आहे ती टाकून घेऊन मस्त छान असं ढवळत राहायचं, हलवत राहायचं, म्हणजे आपली खीर खूप सुंदर टेस्टी होते. तुम्ही ह्याप्रमाणे नक्की करू शका, याप्रमाणे नक्की करून बघा. आणि बघा, आता आपली खीर मस्त शिजत आलेली आहे. आता आपल्याला साखर टाकायची आहे. मी इथं अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुमची खीर कितपत आहे, तुम्हाला गोड फिक्की कशी आवडते त्याप्रमाणे तुम्ही साखर घाला. आता बघा छान अशी आपली खीर शिजते आहे. मी अर्धा चम्मच वेलची पावडर घातलेली आहे. तुम्ही चारोळीसुद्धा घालू शकता, मी चारोळी नाही घातलेली आहे. आणि बघा आता मस्त छान अशी आता आपली खीर होत आलेली आहे. आता आपली खीर तयार होत आहे. बघा आता आपण तडका भांड्यामध्ये साजूक तूप टाकलेलं आहे 2 चम्मच. आता मस्त छान असं गरम झाल्यानंतर काजू जे आपण जाड बारीक कुटून घेतलेले आहे ते टाकून मस्त असे आपल्या खिरीवर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि बघा आता काजू बदाम, माझ्या तोंडामध्ये काजूच आले, सॉरी, बदाम छान असे बारीक करून मस्त छान असे तुपामध्ये टाकून घेतले आणि छान असे तुपामध्ये परतल्यानंतर खिरीमध्ये टाकून घेतले. आणि बघा आता बारीक गॅसवर खीर किती सुंदर आपली मस्त अशी शिजत आलेली आहे. खूप सुंदर अशी ही खीर टेस्टला लागते, तुम्ही नक्की करून बघा. आणि प्रसादाला नैवेद्याला शुक्रवार स्पेशल महालक्ष्मी आईला आवडणारी तुम्ही घाई गडबडीमध्ये झटपट ही खीर करू शकता. तांदूळ भाजायची झंझट नाही, काही नाही. बघा आता आपली खीर तयार झालेली आहे. बघता क्षणी आले ना तोंडाला पाणी. या तुम्ही पण खायला आणि नक्की आईला प्रसादाकरिता तुम्ही शुक्रवार स्पेशली खीर नक्की बनवा. मखाना आणि तांदळाची खूप सुंदर अशी बघा आपली खीर तयार झालेली आहे. खूप सुंदर झालेली आहे. बघा तुम्हाला कितपत मखाना थोडा कमी असला तरी चालेल. आणि बघा आता अंदाजानेच मी तांदूळ पण घेतलेले होते, 2-3 पोहे खायचे चम्मच आणि मखाना घेतलेला होता थोडासा. आता बघा थोडी केशर टाकली होती मी. आणि बघा आता मस्त आपली खीर किती सुंदर झालेली आहे आणि चवीला पण खूप सुंदर अशी ही खीर तयार होते. तुम्ही नक्की करा. आणि बघा किती रबडीसारखी आपली खीर तयार झालेली आहे, किती सुंदर दिसते. आणि माझी रेसिपी जर आवडलीच तर एक लाईक मात्र नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी खिरीची रेसिपी आवडली का. खूप सुंदर अशी बघा खीर झालेली आहे. श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी.